चला तर मंडळी, आज आपण मस्त युनिक नाश्ता बनवणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने हा नाश्ता बनतो आणि झटपट खायला खूप टेस्टी लागतो आणि मुलांनासुद्धा खूप आवडतो. तर हा असा युनिक नाश्ता आहे, घरामध्ये सर्व सामान सर्वांच्या जवळ राहतो, त्याच्यापासून खूप टेस्टी हा नाश्ता बनवून तयार होतो. तर आज आपण युनिक नाश्ता बनवणार आहे, तर एंडपर्यंत पाहत राहा. थोडी माझी रेसिपी आवडली तर प्लीज कमेंट करून नक्की कळवा. जर नवीन असाल चॅनलवर तर please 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 like share subscribe करणं विसरू नका. अशाच माझ्या नवनवीन रेसिपी बघत जा आणि तुमचा जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर चला आज वेळ न घालवता आजचा नाश्ता आपण स्टार्ट करूया. चला तर हे बॉईल आलू मी 80% इथं बॉईल करून घेतलेले आहे. जास्त आपल्याला इथे 100% जे आलू आहे बॉईल करायचे नाही, त्याच्यामुळं काय होणार, चिपचिपा डो तयार होणार. तर हाताने स्मॅश करून घ्यायचं किंवा टीस्पूनने घेतलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. तर आता काय करायचं आपल्याला, इथे कॉर्नफ्लॉवर घ्यायचा. आता मी 1 कप घेतलेला आहे, म्हणजे 1 वाटी घेतलेली आहे. थोडंसं याच्यामधलं शिल्लक ठेवायचं, नंतर जर आपल्याला गरज वाटली तर टाकायचं, नाहीतर मग राहू द्यायचं. तर इथं काय करायचं आपल्याला, थोडेसे मसाले घालायचे. मी थोडीशी हिरवी मेथी घालत आहे, त्याच्यामुळे खूप चांगला टेस्ट येतो. आणि इथे थोडंसं कोथिंबीर जास्त घातला तरी चालेल, मस्त स्वाद येतो. अजवाईन सोडून घ्यायची, म्हणजे आपल्याला याचा स्वाद एकदम अप्रतिम लागतो खायला. तर काही सुके मसालेसुद्धा घालायचे, लाल मिर्च पावडर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं, हळद घालायची, गरम मसाला घालायचा आणि ते चाट मसालासुद्धा घालायचा. म्हणजे काय होणार ना, चटपटा बनणार आणि टेस्टीसुद्धा. जर चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर टाकलं तरी चालेल किंवा इथे लिंबाचा रस घातला तरी चालेल. आता जेवढे डब्यामध्ये मसाले आहेत तेवढे तुम्ही इथे ॲड करू शकता. भाज्या तुम्हाला आवडीनुसार इथं घालू शकता. आणि चांगलं इथे आपल्याला डो लावून घ्यायचा, म्हणजे चपातीला लावतो तसं नाही लावायचं, हलकं फुलकं इथं लावून घ्यायचं. पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही. जे आलू आपले बॉईल आहे त्याच्यामुळं आपला हे जे डो आहे परफेक्ट बनून तयार होतो, त्याच्यासाठी आपल्याला काहीच गरज नाही पाण्याची. तर हा बघा, मी जास्त चोळून घेतलेला नाही, हलका फुलका इथे मी डो तयार केलेला आहे. जास्तही करू शकता तुम्ही इथे डोला एकदम आपण जसा पोळीला लावतो तसाच. तर आता मी काय करणार आहे, लिंबापेक्षा थोडासा इथे छोटा गोळा घेणार किंवा लिंबा एवढा घेतला तरी चालेल. जर तुम्हाला एकसारखे गोळे बनवता नाही आले तर टीस्पूनने घेतलं तरी चालेल. तर इथे मी थोडासा जे आपला होता कॉर्नफ्लॉवर ते मी इथे शिल्लक ठेवलेला होता, तर आपल्याला गरज वाटली नाही त्याच्यामुळे मी ॲड केलेलं नाही. जर तुमचा पातळ जर झाला डो तर तुम्ही टाकू शकता किंवा घट्ट झाला तरी तुम्ही टाकू शकता, पण माझा डो परफेक्ट आहे.
तर अशाच पद्धतीने आपल्याला हे गोळे तयार करून घ्यायचे. म्हणजे हा छोटे छोटे स्नॅक्स जे आहे दिसायला खूप छान दिसतात, अप्रतिम लागतात खायला आणि एकदम टेस्टी बनतात. तर अशाच पद्धतीने मी सर्व गोळे तयार केलेले आहे, बघू शकता तुम्ही. आता इथे कॉर्नफ्लॉवर आलूची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. आता सर्वात मेन स्टेप इथे आहे, आपल्याला एकदम हाय इथे जे टेम्परेचर आहे ते आपल्याला हाय ठेवायचं आणि कडकडीत इथं ऑइल गरम करायचं. फक्त 2 ते 3 सेकंद आपल्याला कडकडत इथे जेव्हा ऑइल होणार तेव्हाच हे बॉईल आपल्याला स्नॅक्स टाकायचे आणि फक्त 1 ते 1.5 सेकंद इथं आपल्याला फ्राय करायचे. जर तुम्ही ते लो गॅसवर किंवा इथे जास्त वेळ फ्राय केले तर ॲटोमॅटिकली फुटून जातात. हा कुरकुरीत तर बनतात पण फुटून जातात, ऑइल इकडं तिकडं होतात. माझी एक बॅच तशीच खराब झालेली होती, कारण की मी बनवलं पर थोडंसं मी कुरकुरीत बनवण्याच्या चक्करमध्ये माझी इथे एकदम फटाफट फुटले. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की 1 ते 1.5 मिनटं किंवा 2 सेकंद जरी आपल्याला इथे फुल गॅसवर केले तरी आपले हे कुरकुरीत स्नॅक्स बनवून तयार होतात. तर हा बघा मस्त इथं कुरकुरीत आणि जास्त इथं जर लाल करण्याची चक्कर तुम्हाला असेल तर बिलकुल हे जर स्टेप तुम्ही फॉलो करणार ना तर तुमची पूर्ण बिघडून जाणार रेसिपी. त्याच्यासाठी तुम्हाला 2 ते 3 मिनिट फ्राय करा आणि कुरकुरीत बनतात अंदरपर्यंत इथं कुरकुरीत, कारण की कॉर्नफ्लॉवर आहे, कॉर्नफ्लॉवर जे राहते तर एकदम कुरकुरीत काम करण्याचं काम करतात, त्याच्यामुळे आपल्याला जास्त फ्राय करण्याची गरज नाही. तर अशाच पद्धतीने बोलता बोलता सर्व फ्राय झालेले आहे. तर आता गॅस बंद करायचे आणि गरमागरम इथे आपले स्नॅक्स बनवून तयार झालेले आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त आपले गोल गोल स्नॅक्स खायला खूप टेस्टी लागतात, मुलं चटाचट खाऊन फिनिश करतात. तर तुम्ही एक वेळा ही रेसिपी नक्की बनवून बघा. थोडेसे इथे मी जास्त झाले म्हणून मी अलग प्लेटमध्ये काढून ठेवलेले आहे, थोडेसे दाखवण्यासाठी तुम्हाला ठेवलेले आहे इथे. तर बघू शकता काही फुटले गेलेले होते माझे, तर मी हे सुद्धा तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवणार आहे, कारण की जास्त जर फ्राय केले तर फुटतात हे आणि आतमध्ये तर कुरकुरे बनतात पर फुटतात, त्याच्यामुळे चांगले दिसत नाही, त्याच्यामुळे जास्त फ्राय करू नका, एकदम खुसखुशीत करकरीत बनतात. तर अशाच पद्धतीने बनवून बघा, मस्त लागतात. आलू जे आहे आपले उकळलेलेच राहतात, त्याच्यामुळे जास्त फ्राय करण्याची गरज नाही आपल्याला. तर बघू शकता कोणत्याही चटणीसोबत तुम्ही इथे एन्जॉय करू शकता. हिरवी चटणी घ्या, लाल चटणी घ्या किंवा टमाटर सॉस, शेजवान चटणी घ्या, जे तुम्हाला आवडत असेल, किंवा दह्यासोबत किंवा चायसोबत जसं तुम्हाला आवडेल तसे तुम्ही इथं हे स्नॅक्स खाऊ शकतात. एकदम अप्रतिम लागतात खायला, एकदम सोप्या पद्धतीची ही रेसिपी आहे, जरूर ट्राय करा. आणि एंडपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर please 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 like share subscribe करणं विसरू नका. अशाच नवनवीन झणझणीत चमचमीत रेसिपी बघत जा, एन्जॉय करत जा, मेन म्हणजे खात जा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.